तुळजाभवानी आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी ये जा करणाऱ्या भाविकांच्या दोन कारवर 25 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी हल्ला करून दरोडा टाकल्याची थरारक घटना घडली आहे. अवघ्या 15 मिनिटांच्या फरकाने तुळजापूर सोलापूर महामार्गावर दोन ठिकाणी दरोडा टाकण्यात आला. चोरट्यांनी चाकू आणि कट्टा सदृश्य वस्तूचा धाक दाखवून सोनं, रोकड आणि मोबाईल असा एकूण 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या हल्ल्यात एका भाविकाला गंभीर दुखापत झाली असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पहिली घटना पहाटे 3:15 वाजता सिंदफळ नजीकच्या सर्व्हिस रस्त्यावर घडली. सातारा जिल्ह्यातील संदीप रघुनाथ आटोळे हे कुटुंबासह तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जात असताना गाडी थांबवली असता दोन मोटारसायकलीवरील चार चोरट्यांनी चाकू कट्ट्याचा धाक दाखवला. त्यांनी महिलांच्या गळ्यातील 1,35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लुटले. या घटनेनंतर अवघ्या 15 मिनिटात म्हणजेच पहाटे 3:30 वाजता सोलापूर महामार्गावर हॉटेल राजगड समोर दुसरी घटना घडली. निलंगा, जिल्हा लातूर येथील सतीश वीरनाथ बिडवे हे कुटुंबासह पंढरपूरला जात असताना गाडी थांबवल्यावर चार चोरट्यांनी त्यांना लुटले. विरोध केल्याने चोरट्यांनी बिडवे यांच्यावर चाकूने वार करून आणि ठोसा मारून त्यांना जखमी केले. या दरोड्यात 25,000 रुपयांचा मुद्देमाल लुटला गेला. सतीश वीरनाथ बिडवे यांच्या फिर्यादीवरून तुळजापूर पोलीस ठाण्यात चार अज्ञात चोरट्यांविरोधात भारतीय न्यायसंहिता BNS कलम 309(6) आणि 3(5) अन्वये गुन्हा दाखल झाला आहे.